महाराष्ट्रात निसर्ग कोपलाय. मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्रातील शेतकरी शेती घरदार गमावून रस्त्यावर आलाय. तर दुसरीकडे शिवसेना उबाठा प्रमुख उद्धव ठाकरे दसरा मेळाव्यासाठी जय्यत तयारी करत आहेत. दसरा मेळाव्यावरून महायुतीनं उद्धव ठाकरेंवर जोरदार हल्लाबोल केलाय. मेळावा रद्द करून शेतकऱ्यांना मदत करा असं आवाहन केलंय. आता उद्धव ठाकरे हे आवाहन स्वीकारतात का की दसरा मेळावा घेतात? उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना शेतकऱ्यांना किती मदत केली? मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांसह अजित पवारांनी ठाकरेंना काय सुनावलंय, पाहूया त्याचा खास रिपोर्ट. नमस्कार, मी प्राची शिरकर, आपण पाहत आहात PrahaarNews Live. अतिवृष्टीमुळे शेतकरी उघड्यावर आला आणि नेत्यांनी शेतकऱ्यांच्या बांधावर धाव घेतली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनीही दौरे केले. मात्र 3 तासात 5 जिल्ह्यांचा उद्धव ठाकरे यांचा पाहणी दौरा हा एक फार्स ठरला. हा दौरा होता की ढोंग, यावरून उद्धव ठाकरे महायुतीच्या निशाण्यावर आले आहेत. उपमुख्यमंत्री अजित पवारांनी तर उद्धव ठाकरेंच्या दौऱ्यावर सूडच उगावलाय. त्यामुळे त्यांनी दसरा मेळाव्याबाबत सतसत विवेक बुद्धीने निर्णय घ्यावा अशी खोचक टीका केली आहे. आता आपण पाहूयात उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना शेतकऱ्यांसाठी काय केलं याची माहिती. उद्धव ठाकरे 2019 ते 2022 पर्यंत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते. त्यांच्या काळात महाविकास आघाडी सरकारनं शेतकरी कर्जमाफी जाहीर केली. ही योजना महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना नावानं सुरू झाली. सुमारे 2 लाख रुपयापर्यंतची कर्जमाफ करण्याचा दावा केला गेला. मुख्यमंत्री पदाचा पदभार स्वीकारल्यानंतर लगेच कर्जमाफी दिली असा दावा उद्धव ठाकरेंनी केलाय. मात्र वास्तव वेगळं होतं. ही कर्जमाफी अपुरी आणि विलंबित होती. फक्त 15 लाख शेतकऱ्यांनाच फायदा झाला. बँकांनी कर्जमाफीचे पैसे देताना शेतकऱ्यांना त्रास दिला. उद्धव ठाकरेंनी शेतकऱ्यांना किरकोळ रकमेचे चेक स्वतःच्या हाताने दिले, ते फक्त फोटो सेशनसाठी होते असे आरोपही होऊ लागले आहेत. ते काही विनाकारण नाही. तत्कालीन विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांनीही त्यावर जोरदार टीका केली आहे. उद्धव ठाकरे शेतकऱ्यांना फसवत आहेत, किरकोळ चेक देऊन स्वतःला शेतकरी हितैषी म्हणवत आहेत, पण खरी मदत कुठे आहे असा सवाल उपस्थित करून ठाकरेंचा बुरखा टराटरा फाडलाय. उलट उद्धव ठाकरे यांच्या काळात शेतकरी आत्महत्या वाढल्या, पीक विमा योजना अयशस्वी ठरल्या आणि दुष्काळग्रस्त भागांना पुरेशी मदत मिळाली नसल्याची टीकाही फडणवीसांनी केली आहे. यामुळे यंदा दसरा मेळावा घेताना ठाकरेंना निदान 10 वेळा तरी विचार करावा लागेल. पूरग्रस्त शेतकऱ्यांच्या पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरेंवर चोहू बाजूंनी टीका होते. भाजपाचे प्रवक्ते केशव उपाध्ये यांनी दसरा मेळाव्यावरून उद्धव ठाकरेंवर निशाणा साधलाय. उद्धवराव, आता वेळ आहे ती कृती करायची. मुख्यमंत्री असताना तर कधी कृती न करता घरात बसून राहिलात, आता त्याचे प्रायश्चित घेण्याची वेळ आली आहे अशी एक्स पोस्ट करत उपाध्ये यांनी ठाकरेंना शेतकरी मदतीची आठवण करून दिली आहे. इतकंच नव्हे तर दसरा मेळावा रद्द करून तो खर्च पूरग्रस्तांना दिला पाहिजे, तर त्यांच्या व्यथा आणि वेदनांवर संवेदना व्यक्त करायला अर्थ असेल असा सल्लाही दिलाय. शेतकरी अश्रू ढाळत असताना मेळावा घेऊन उद्धव ठाकरे नेमकं काय सिद्ध करत आहेत, भाषण घेऊन काय मिळवणार आहेत असे प्रश्नही उपस्थित केले जात आहेत. मला याबाबत काही बोलायचं नाही, प्रत्येक राजकीय पक्षाचे नेते प्रलब्ध आहेत, ते निर्णय घ्यायला सक्षम आहेत असा सणसणीत टोला अजित पवारांनी हाणलाय. उद्धव ठाकरे आता विरोधात आहेत, त्यामुळे ते शेतकऱ्यांना कर्जमाफी आणि प्रति हेक्टरी 50,000ची मदत देण्याची मागणी करतायत. मात्र ते स्वतः मुख्यमंत्री असताना शेतकऱ्यांना किती मदत केली, शेतकऱ्यांसाठी काय केलं, किती शेतकऱ्यांची कर्जमाफी केली असे सवालच महायुतीने उपस्थित केलेत. 2020 मध्ये आलेल्या वादळातही उद्धव ठाकरे यांनी केलेली मदत ही अपुरीच होती. त्या काळात त्यांनी 7 ते 8 हजार रुपयांची दिलेली मदत पुरेशी नव्हती असा टोला फडणवीसांनी लगावलाय. तर उद्धव ठाकरे फक्त बोलतात, कृती करत नाहीत असं म्हणत महायुतीने निशाणा साधलाय. दसरा मेळावा हा शिवसेनेचा पारंपरिक असला तरी शेतकरी संकटात असताना दसरा मेळावा घेणं हे शेतकऱ्यांच्या प्रती असंवेदनशील दाखवण्यासारखं आहे अशी टीका सुरू झाली आहे. महाराष्ट्रातील शेतकरी आज पुन्हा एकदा प्रलयंकारी परिस्थितीतून जातोय. अशा परिस्थितीत शेतकऱ्यांना राजकारण आणि भाषणांची गरज नाही. उद्धव ठाकरे यांनी दसरा मेळावा रद्द करावा आणि शेतकऱ्यांना मदत करावी अशी महायुतीची मागणी आहे. आता उद्धव ठाकरे दसरा मेळावा घेऊन असंवेदनशीलतेचं प्रदर्शन करणार की दसरा मेळावा रद्द करून शेतकऱ्यांच्या प्रती संवेदनशीलता जपणार हे दसऱ्याच्या दिवशीच कळेल. तुम्हाला काय वाटतं हे कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Prahaar Newsline चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.